नमस्कार पब्लिक, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला मी लास्ट टाईम सांगितलं होतं की आम्ही गावाला निघालो आहोत. तर बघा, गावाला मी एकच व्हिडिओ अपलोड केला होता, तो म्हणजे आदल्या दिवशीचा हळदीचा आणि साखरपुड्याचा. तर दुसऱ्या दिवशी 13 तारखेला होतं लग्न आणि लग्नाच्या दिवशी हे सगळं अशा प्रकारे आमच्याकडे कार्यक्रम असतो. मायका देवीची सवासणी मुलीच्या इकडचे होते आणि आमच्या इकडचं म्हणजे त्या मामांच्या मुलांचं आडनाव विरकर आहे म्हणून ते जक्यारा काढलं होतं, तर ते सुद्धा काढलं होतं. आणि त्यात मग हे अंगात येणे वगैरे हा प्रकार एक नॉर्मल आहे. आणि गावच्या ठिकाणी तर तुम्हाला माहितीच आहे, हे सगळं असतंच, म्हणजे प्रथा आहेत ह्या आणि ह्या केल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम, कुठलाही लग्न समारंभ पूर्ण होत नाही. तर हे सगळं अशा पद्धतीने मला थोडंसं नवलच वाटतं, पण कारण आपण सिटीमध्ये राहिल्यामुळे आपल्याला नवल वाटतं, पण हे प्रथा आहेत. त्यानंतर माझाही होता उपवास, कारण मीही सवाष्ण होते. मग मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी बनवलेली होती, तर मस्त भाऊजीने पटकन उचलून आणली आणि ती मी खाल्ली. का तर सकाळपासून उपवास होता, उपाशी होतो. आणि तुम्हाला काय सांगेन, मस्त असं 3 वर्षांनी गावाला गेल्यामुळे जरा भारी फिलिंग वाटली. खूप खूप दिवसानंतर असं काहीतरी माइंड शांत ठेवून थोडंसं 10-12 दिवस कसेबसे छान निघाले. आणि ह्या सगळ्या प्रथा बघायला फार भारी वाटतं, फार कुतूहल कौतुक सगळं वाटतं. भले आपला त्या गोष्टींवर विश्वास नसला तरीसुद्धा कुतूहल वाटतं, कारण त्या आपल्या गावाकडच्या परंपरा आहेत. बाकी म्हणतात ना, जे आपल्याला मान्य करायचं आहे आपण मान्य करतो, समजून घ्यायचं समजून घेतो, प्रत्येकाच्या मनानुसार असतं, पण छान आहे. नंतर आमच्याकडे हे असं आंघोळीचा कार्यक्रम असतो, म्हणजे ज्या घरातलं लग्न आहे त्या घरातले पूर्ण सगळे भाऊ भाऊ सगळी म्हणजे पूर्ण पिढी असते ती सगळी उभी राहते. आणि हे म्हणतात ना की कळसात न्हाणं, हे आंघोळीचा, तर हा व्हिडिओ काय जास्त मी ठेवत नाही आहे. मग सगळ्यांचं कळसातलं न्हाणं झालं, सगळं काही झालं आणि संध्याकाळी 5चा मुहूर्त होता लग्नाचा. दुपारी मस्तपैकी पुन्हा वर्धावा झाला, घोडा पुन्हा गावभर पूर्ण फिरून आणला गेला आणि खूप छान भारी एंट्री झालेली आहे नवरा नवरीची. आणि तुम्हाला मी सांगते, आजकाल खरंच खूप भारी भारी सगळं नवीन नवीन अशा काय काय गोष्टी होत चालत ना. आमच्या वेळी असं काही नव्हतं, एंट्री बिंट्री वगैरे. आमच्या वेळीसुद्धा माझ्या नवऱ्याने ठरवलं होतं की आपण मस्त कबुतरं ठेवायची साईड साईडने, पण काही कोणी कबुतरं ठेवू दिले नाही का तर अजून खर्च वाढेल. शेवटी कमी खर्चात पटपट लग्न उरकायचं म्हणून ते कबुतरही गेली आणि सगळंच गेलं. आणि फोटोवाल्याने काय छान असे व्हिडिओसुद्धा काढले नाही. आता मी जेव्हा व्हिडिओ बघतो ना, ते मनासारखा अजिबात व्हिडिओ फोटो कुठलेही वाटत नाही. नॉर्मल घ्यायचे म्हणून त्यावेळेला फोटो घेतले होते आणि भरमसाठ त्या अल्बमचे पैसे घेतलेले आहेत. सो ठीक आहे, गेलं ते गेले दिवस, आता काय राहिलं त्या आठवणी. पण ह्या लग्नात भले सिम्पल का होईना, म्हणजे छान, खूप छान, भारी वाटलं. म्हणजे त्या दोघांच्या मनाप्रमाणे का होईना, तर दोघांना आनंद वाटेल अशा पद्धतीने सगळं काही सेलिब्रेट झालं होतं. आणि मुलीच्याही खूप इच्छा होत्या, तरी तिनेसुद्धा आपल्या सासरच्या गावात तिचाही वर्धावा काढण्यात आला घोड्यावर, तर तिलाही फार भारी वाटलं. आणि तुम्हाला सांगते, किती दिवसानंतर मी खूप 2-3 लग्न मिस केली. माझ्या मावस बहिणीच्या मुलाचं लग्न होतं, ते सुद्धा ऑगस्टमध्ये होतं, ते मिस केलं मी. परत माझ्या मामाच्या मुलाचं लास्ट टाईम नोव्हेंबरला लग्न होतं, ते सुद्धा मी मिस केलं. कारण घरामध्ये मेडिकल इश्यूज होते आणि त्यामुळे जाऊ नाही शकलो. आणि आत्तासुद्धा जायचे म्हणजे काय असं कन्फर्म नव्हतं, कारण तुम्हाला माहितीच आहे, कुठेही जायचं म्हटलं तर आता सध्या किती फायनान्शियल कंडिशन चालू आहे, खूप क्रायसिस चालू आहेत. पण त्यातून सुद्धा मार्ग काढून, शाळेतल्या सुट्ट्या काढून, कामावरच्या सुट्ट्या काढून, सगळं काय करून शेवटी जाऊ दे तिकडे, 12 दिवस थोडंसं रिलॅक्स माइंडने जगूया. आणि लग्नालाही जायचंच आहे, कारण किती लग्न आपण पोस्टपोन करणार, कारण नंतर म्हणतात ना की पोस्टपोन असं करत गेलं ना तर आपल्याही मनाला थोडंसं वाईट वाटतं. शेवटी सगळं काही पणाला लावलं आणि आम्ही शेवटी गावाला निघालो आणि छान सगळं असं अटेंड केलं, बरं वाटलं. आणि सगळ्यांनी 3 वर्षानंतर माझ्या मिस्टरांना पाहिल्यानंतर त्या सगळ्यांना थोडासा आनंदही झाला. सगळे जे नवीन मित्र होते त्यांचे, त्यांनासुद्धा फार भारी वाटलं. ते सगळे <laughs> एकदम पटकन मिठी मारत होते, कारण त्यांनी ह्या गेल्या 2 वर्षामध्ये जो काही सीन पाहिला आमच्या बाबतीतचा, तर त्यांनासुद्धा वाईट वाटलं की तुझ्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी का घडतायत. तर ठीक आहे म्हटलं, असू दे. आणि हा माझा लुक आहे. तर गावाला गेल्यावर तुम्हाला सांगते, अक्षरशः चेहऱ्याचा कलर काही टिकत नाही, फार डार्क ब्राऊन होऊन जातो. का तर ऊनच तेवढं आहे ना, थंडी मरणाची आहे. उन्हात उभं राहिलं की बरं वाटतं आणि सावलीत बसलं की थंडी वाजते. एवढं गारटं पडलंय बाई. आणि तुम्हाला सांगते, आपण जेव्हा अडचणीतून बाहेर निघून जेव्हा जातो तेव्हा एक गोष्ट थोडंसं लक्षात आली की कोणाला काही काही पडलेलं नसतं, कोणाचं काही म्हणजे आपण मस्त विचार करतो की ह्याचं असं वाईट झालं, त्याचं तसं वाईट झालं, तर चांगलं व्हावं, त्याचं चांगलं व्हावं. पण जेव्हा गावी गेले तेव्हा सगळ्यांचे वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे विचार बघून थोडंसं काही थोडंसं चुकीचंही वाटलं, काही बरोबरही वाटलं. कारण त्यातून शिकायलाही मिळतं की आपण कसं वागलं पाहिजे, आपण पुढे जाऊन <laughs> म्हणतात काय बोलावं, मला खरंच ते कळत नाही आहे. कोणी विचारलं गळ्यातलं कुठे आहे, कोणी विचारलं कानातलं कुठे आहे, तर कोणी विचारलं पायातलं तुझं झिजलं आहे कशाला, जोडव्या वगैरे, तर कुणी काय तर कुणी काय. पण प्रत्येकाला ही गोष्ट माहिती आहे की आमच्या लाईफमध्ये किती फायनान्शियल क्रायसिस आहेत, किती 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 अक्षरशः खूप प्रॉब्लेम्स आहेत. सगळेजण व्हिडिओ पाहतात तरीसुद्धा असे प्रश्न करतात ना, तेव्हा असं वाटतं कोणीतरी आपल्या जखमेवर मीठ चोळतंय की काय, या उगाचच आपली टिंगल करताय का, मस्करी करताय का. पण नंतर नंतर माझे मिस्टर नेहमी मला एक मोटिवेट करतात की लक्ष द्यायचं नाही, सोडून द्यायचा विषय, स्ट्रॉंग राहायचा. आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत तर आपल्याला लोकं बोलणारच. जेव्हा आपल्यासोबत चांगलं होणार तेव्हासुद्धा आपल्याशी सगळे चांगलंच बोलणार. म्हणजे ह्या गोष्टी घडतच असतात, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आहे. मला टेन्शन खरं तर कुठल्याच गोष्टीचं आलं नाही, पण आपण प्रॉब्लेम्स फेस करतोय, आपण त्यातून बाहेर पडतोय, त्याच्याशी खरंच कोणालाही घेणं देणं नसतं, हे मला नेहमी अडचणींतून समजलं. खरं आहे ते, निघायचं फक्त आपला आपण मार्ग काढायचा. जेव्हा आपलं चांगलं होईल ते आपल्या मुलांसाठीच होईल. होप सो. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी तर माझ्या डोक्यातल्या होत्या, त्या मी बोलून दाखवल्या. खूप मनात साचलं होतं म्हणून तुमच्याशी बोलले मी. सो फायनली बघा लग्न झालेलं आहे, शेवटी नवऱ्याची नवरी झालेली आहे बिचारे. हे आमच्या गावातलं हे लव्ह मॅरेज आहे. सो भारी आहे, 4 वर्षापासून त्यांचं मस्तपैकी प्रेम होतं आणि छानपैकी ते लग्नबंधनात अडकलेत आणि फार भारी वाटतंय. आणि मस्तपैकी बघा जेवणाचा बेत, पुरी, डाळ, मस्तपैकी भाजी आणि भात. आणि नवरदेवाने शेवटी मस्तपैकी आजीने आजोबांच्या पाया पडलेले आहेत आणि छान असे दोघं खूप हॅपी आहेत आणि दोघांना खूप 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 लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच दोघं नेहमी सुखात आणि आनंदाने राहोत.